आज सातारा जिल्ह्यामध्ये आदरणीय कर्तव्यदक्ष मंत्री मंगल प्रभातजी लोढासाहेब या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांचं या ठिकाणी सातारा जिल्ह्याच्या वतीनं, भारतीय जनता पार्टी सातारा जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी हार्दिक असं स्वागत करतो. आज सकाळी कराडला खाशाबा जाधव ऑलिम्पिक वीर त्यांच्या घरी आज साहेबांनी स्वतः त्या ठिकाणी जाऊन त्यांना निमंत्रण दिलं आहे की मुंबईला त्या ठिकाणी जे पारंपरिक खेळ आहेत आपले, त्या संदर्भातील स्पर्धा त्या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत आणि त्यासाठी त्यांना एक प्रमुख गेस्ट म्हणून त्या ठिकाणी आज त्यांना निमंत्रित केलं. त्याच पद्धतीनं भारतीय जनता पार्टीची सुद्धा आज कराडला सर्व महत्त्वाच्या कार्यकर्त्यांची बैठक जिल्हा परिषद आणि पंचायत समिती असेल, नगरपालिका इलेक्शनच्या नियोजनाच्या संदर्भात आज त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन केलं. आज कौशल्य विकास आणि या संदर्भात ITI असतील त्या संदर्भातील जनता दरबारसुद्धा आत्ता या ठिकाणी संपन्न झाला. आणि आज आता आपल्याला जे काही बाकीची माहिती साहेबांच्याकडून पाहिजे असेल त्यात आपण ह्या आजच्या पत्रकार परिषदेमध्ये घेऊ शकता.
शिंदे मॅडमना रिक्वेस्ट करतो.
कौशल्य विकास मंत्री माननीय मंगलप्रभातजी लोढा साहेब आज सातारा दौऱ्यावर आहेत आणि आत्ताच आपल्या या प्रेस कॉन्फरन्सच्या आधी ITIचे सर्व पदाधिकारी आणि प्रिन्सिपल्स यांच्याशी साहेबांनी चर्चा केलेली आहे आणि त्यांच्या पूर्ण अडीअडचणी जाणून घेतलेल्या आहेत. आणि त्या जाणून घेण्यापूर्वी माझ्या लक्षात आलं की मंत्री महोदयांना त्याची पूर्णपणे आधी त्याचा अभ्यास होता आणि त्यासाठी उपायात्मक त्यांची धोरणंही निश्चित आहेत. त्यामुळं आम्हाला अत्यंत आनंद वाटला की प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं हा दौरा मंत्री महोदयांचा आहे आणि निश्चितपणे सर्व ITI निगडीत तंत्र शिक्षण जे आहे त्या संबंधित सर्व प्रश्न हे निश्चितपणे निकालात निघणार आहेत आणि त्यासाठी निधीची उपलब्धता ही आहे असं आम्हाला मंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे हा दौरा निश्चितपणे अत्यंत यशस्वी होणार आहे. धन्यवाद.
आणि टुरिझमसाठी महत्त्वाच्या आणि धार्मिक दृष्टीने, भारताच्या दृष्टीने, सांस्कृतिक दृष्टीने अतिशय महत्त्वाचा जिल्हा आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी यांनी प्रत्येक मंत्रीने प्रत्येक महिन्यामध्ये दोन दोन जिल्ह्यामध्ये जायच्याने लोकांच्या ऐकून घ्यायच्या, कार्यकर्त्यांना भेटायच्या असं सर्वांना निमंत्रण सर्वांना सांगितलेलं आहे. माझ्या या महिन्याचा दौरा आज मी इथे सातारामध्ये आहे आणि उद्या मी अहिल्याबाई नगरमध्ये आहे. त्याप्रमाणे सकाळीपासून आम्ही कार्यक्रमामध्ये आहे. आता सर्व आमचे भाजपाचे अधिकारी सर्व तुम्हाला सांगितलं. मी फक्त 2-3 ॲडिशन करू इच्छितो.
ITI एक वेळी ITIचा फार व्हॅल्यू होता, ITIचे शिक्षणचा फार व्हॅल्यू होता. मागच्या 15-20 वर्षामध्ये त्यामध्ये आपण योग्य विषयाच्या चेंजेस केले नाही, मशिनरी आणली नाही, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट केले नाही, टीचर्सने प्रशिक्षण पण नाही दिले. त्या कमीतून आपण कुठे कुठे आपण आपला प्रोग्रेस थांबली. आता माननीय देवेंद्रजीचे म्हणण्याप्रमाणे आपण अतिशय गतीने जे काही झाला ते झाला, पण आता पुढे कसं जायचं यासाठी आम्ही सर्व पावले उचललेले आहे. ITची का मॉडर्नायझेशन त्यामध्ये आहे, नवीन कोर्सेज आहे, न्यू एज कोर्सेज आहे, ट्रेन the teachers आहे, नवीन तिथे ITIमध्येच हँगर शेड उभे करायचे आहे, नवीन टीचर्सची भरती आहे, प्रमोशन्स आहे, असे सर्व काही आपण एकच वेळा सुरू केलेलं आहे. आपण ITIचे वेळशिवाय लहान कोर्सेस, शॉर्ट टाईम कोर्सेस पण सुरू करणार आहे. ऑल आउट महाराष्ट्रामध्ये एकही मुला मुली ज्यांना काही ITIचे शिक्षण पाहिजे किंवा ते टेक्निकल शिक्षण पाहिजे त्यांचे कमी राहणार नाही असा आमचा उद्देश आहे. 2 वर्षामध्ये आम्ही हा उद्देश गाठू. असं आहे की मी सकाळी सिम्बोसिस स्किल युनिव्हर्सिटीमध्ये होतो, तो त्यांची प्रिन्सिपल मजुमदार मॅडमने मला सांगितलं की मध्ये एक कमिटी त्यांच्या नेतृत्वामध्ये गठीत झाली. त्या कमिटीची फार मोठी फाइंडिंग आहे, 10-12 फाइंडिंग्स आहे. त्यामध्ये एक फाइंडिंग काय होती की सर्वांना माहिती आहे की ITIमध्ये शिक्षण घेतला तर जास्त फायदा होईल, तरी पण लोक ग्रॅज्युएशनमध्ये जातात, ITIमध्ये येत नाही, पॉलिटेक्निकमध्ये येत नाही. कारण काय? तो कारण आहे ITI technical कोर्सेसचे प्रती लोकांच्या समाजाच्या बघण्याचा जे हेतू आहे, बघण्याचा जे तरीका आहे, त्यामध्ये ITIची व्हॅल्यू कमी झाली आहे, टेक्निकल शिक्षणाची कमी झाली आहे. ॲक्च्युअल तर ते उलटा झाला पाहिजे होता. जे ITIमध्ये आहे, जे टेक्निकल ज्ञान त्यांना जास्त महत्त्व मिळायला पाहिजे होता, पण असं आपल्या देशामध्ये नाही आहे. आपल्या देशामध्ये लेबरचे प्रती सन्मान कमी आहे. आपण आपल्यामध्ये सर्व कधी न कधी विदेशामध्ये पण फिरायला जातो. आपण लंडनमध्ये गेले, जेवणासाठी बसले, आपल्या बरोबरमध्ये आपण काचमध्ये बघू शकता एक गाडी आली, गाडीमध्ये 2 लोक उतरले, त्याच्या कपड्यामध्ये चुना आहे, रेती आहे, सिमेंट आहे, ते आपल्या बरोबरची टेबल घेता, चांगलं जेवण ऑर्डर करता, टिप पण ठेवता, म्हणजे गाडीमध्ये जाता. आपल्या कधी मनामध्ये येत नाही की कसा हॉटेल आहे. आपला यामध्ये कुठे आपण बसला, असा काही कामगार आपल्याकडे बघून आपल्याकडे बसून जेवण घेतला तर आपल्या मनामध्ये कधी कधी येतो अरे हा हॉटेल कसा आहे, हा सत्य आहे की नाही.
हा लेबरच्या प्रती सन्मानची कमी, हा आपली फार मोठी अडचण आहे. माननीय नरेंद्रभाई मोदीने त्या कारणात 2014मध्ये स्किल डिपार्टमेंट सुरू केला. आपल्याकडे सर्वात मोठा युवा आहे, पण जोपर्यंत त्यांनी स्किल देत नाही तोपर्यंत ते आपण ते लाईनिंगमध्ये ते प्रोग्रेसची लाईनमध्ये ते सहभाग घेत नाही. तो स्किल डिपार्टमेंट माननीय देवेंद्र फडणवीसजीने 2015मध्ये महाराष्ट्रामध्ये सुरू केला. आत्ता स्किल डिपार्टमेंटमध्ये आम्हालाकडे 1200 करोड रुपये वर्ल्ड बँकने दिले, 4200 करोड रुपये मित्राकडून ADB बँकने दिले, 100 ITIचे सेंट्रल गव्हर्नमेंटने ॲडॉप्शनमध्ये आम्हाला फंडिंग करणार आहे. त्याशिवाय आमच्याकडे 3% फंड जे DPDCचे आमच्या इथे 360 करोड रुपये आहे. मी अशासाठी सांगतो की आमच्याकडे फंडची कमी नाही. तर काय करायचं, तर आम्ही सर्व 6 न्यू एज कोर्सेस सुरू केला आहे, आम्ही पार्ट टाईम कोर्सेस सुरू केला आहे, आम्ही नवीन शेड उभे करत आहे, आम्ही प्रत्येक ITIमध्ये रिनोव्हेशन करून इन्फ्रास्ट्रक्चर इम्प्रूव्हमेंट करत आहे, आम्ही प्रायव्हेट लोकांना आमच्या बरोबर घेत आहे, आम्ही जे वॅकेन्सी आहे त्यामध्ये जे तासिका तत्व लोक आहेत त्याने त्यांच्या एक्झाम येऊन त्यांच्या पण आपल्याकडे घेत आहे. एक वर्षामध्ये आमची अशी अपेक्षा आहे की आम्ही असे तयार करू की ज्यांना काही म्हणजे ITI हळूहळू पूर्व स्थितीमध्ये जाईल आणि 5 वर्ष यदि आम्हाला मिळाला तर 5 वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये एकही विद्यार्थी, युवा युवती ज्याने काही एम्प्लॉयमेंट करायचे असेल, सेल्फ एम्प्लॉयमेंट करायचे असेल, नोकरी करायची असेल, त्याने काही टेक्निकल ज्ञानमध्ये ते कमी राहणार नाही. आपल्याकडे जॉबची कमी आहे महाराष्ट्रामध्ये नाही आहे. प्रत्येक कंपनीमध्ये एक HR department असतात, त्याचं काम काय, ते मुला मुली शोधतात. तर जॉबची कमी आहे का? पण ते आपल्या मुली मुलींना जॉब मिळत नाही. कुठे कुठे बाहेरच्या मुला मुली येतात ते जॉब घेतात. आपल्या मुला मुलीने टेक्निकल जॉबच्या प्रती, लेबरच्या प्रती सन्मानची भावना आली तर आपले प्रत्येक मुला मुलीने काम मिळेल. हा उद्देश तो आमच्या डिपार्टमेंट काम करत आहे. आज भाजपाची मीटिंग आमची फार चांगली मीटिंग झाली. एकही कुठेही कोण्या विरोधामध्ये कोई शिकायत नव्हती. सर्व पूर्णतः चांगला सामंजस्य होता. युतीच्या सामंजस्य पण चांगला आहे. तुम्ही बघू शकता, मी सर्व युतीचे लोक इथे बसलेले आहे आणि ते इलेक्शनमध्ये पण आम्ही पुढच्या सर्व महापौर सर्व लोकल इलेक्शन आम्ही जिंकू असा आमचा विश्वास आहे. माझ्या बोलणं झाला, तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असेल तर स्वागत आहे.
लोढा साहेब, ITIचं जशी काय तुम्ही सांगितले की 15 वर्षात दुरावस्थाच आहे, म्हणजे त्याच्याकडे आता तुम्ही लक्ष द्यायला सुरुवात केली आहे, पुढची 1-2 वर्षात ते तुम्ही कराल. विद्यार्थ्यांना प्लेसमेंट मिळत नाहीये. ज्या पद्धतीनं ITI मध्ये जर शिक्षण घेतलं तर त्या प्लेसमेंट तात्काळ मिळणं गरजेचं असतं आणि त्याच्यासाठीची काय पावलं उचलली जाणार आहेत ते सांगा.
असं आहे की त्यासाठी प्लेसमेंट मिळत नाही, त्याचे मागेचे कारण शोधावं लागेल. एक तर आपले कोर्सेस फार जुने, दोन आपल्या इंडस्ट्रीचे कनेक्ट पण फार कमी आहे. तर त्यासाठी मी काय केलं, आम्ही मॉडर्नायझेशन, इम्प्रुव्हायझेशन इंडस्ट्रीने आपल्याबरोबर घेतला आहे.
आणि ते कोर्सेस जुने, त्यासाठी काय केलं, तर आपण सर्व नवीन कोर्सेस दिले. जे ITI जे कोर्स मागतील किंवा ITI शिवाय आपण कोणाने सांगितला की साताऱ्यामध्ये टुरिझमचा कोर्स सुरू करा, आम्ही सुरू करू. आम्ही फार ओपन आहे. आम्ही हा समजत नाही की आम्ही फार इंटेलिजंट आहे आणि आम्हाकडे सर्व ज्ञान आहे. तुमच्याकडे आमच्यापेक्षा जास्त ज्ञान आहे, तो लोकांमध्ये फिरता. म्हणून पण आम्ही सर्व ठिकाणी सांगतो की आपण एकत्र होणं महाराष्ट्राची युवका युवतीसाठी चांगला करू शकता. तुम्ही पण आमच्याबरोबर यावा.
सध्या AI आणि ड्रोन ह्याला जास्त संधी आहे, पण ते कोर्सेस अजून जिल्ह्यामध्ये सुरू नसल्याचं समजते.
हे कोर्सेस
AI आणि ड्रोन ते कोर्सेस ITI मध्ये सुरू झाले छोट्या छोट्या जिल्ह्यामध्ये,
सुरू झाले नाही.
साताऱ्यामध्ये तर नाही.
मी तेच सांगत होतो की आत्ता आपण 2 महिन्यापूर्वी प्रत्येक ITIने सांगितलं आहे, 6 न्यू एज कोर्सेस दिला आहे. 6 न्यू एज कोर्सेसमध्ये तुमचे ते 2 केस पण येत आहे. इलेक्ट्रिक व्हेकल आहे, ड्रोन आहे, आपले सोलर टेक्निशियन आहे, रोबोटिक्स आहे, सर्व 6 न्यू कोर्सेस आहे. जे ITIचे प्रिन्सिपल सांगतील की आम्हाला हा कोर्सेस हवा आहे, तर ते कोर्सेससाठी शेड, ते कोर्सेससाठी मशिनरी, मशिनरी म्हणजे world class machinery, world second to none, आणि त्यासाठी त्यांचे मेंटेनन्स कॉन्ट्रॅक्ट, आणि त्याशिवाय ते शिकवण्यासाठी ते कंपनीच्या आदमी 5 वर्ष तिथे राहतील. मशीन बंद पडली आहे काही रिपेअरिंग करत नाही असा होत नाही, असं चालणार नाही. ते सर्व करून आम्ही सर्व ओपन सर्व 417 ITIने ऑफर दिली आहे की तुम्हाला जे हवं आहे तुम्ही ते कोर्सेस देऊ. त्यांची सर्व फंडिंगची व्यवस्था, मशिनरीची व्यवस्था, ते शेडची व्यवस्था सर्व सेंट्रल रीतीने आम्ही करण्यास सुरुवात केली. तुमच्याकडे ते 2-3 ITI जे काही असेल, ते काही कोर्सेस हवा असेल तुम्ही सांगा, आम्ही करू.
ITI कडे स्वतःच्या खूप जागा आहेत, पण त्या ठिकाणी महिलांसाठी किंवा मुलींसाठीच वेगळं ITIचं केंद्र उभं राहू शकतं अशा पद्धतीचा सुद्धा वेगळा प्रस्ताव काय डोक्यात तुमच्या आहे का?
असं आहे की आपल्या काही काही ठिकाणी महिला ITI वेगळी आहे, इथे साताऱ्यात नाही आहे.
साताऱ्यात नाहीये.
तर पण असं आहे की काही डिमांड असेल की महिलांसाठी त्यासाठी त्या कारण महिला पुढे येत नाही असा कारण असेल तर आपण नक्की त्याच्यासाठी सेपरेट शेड इस्तेमाल करू. आता आपण नवीन ITI वेळ लागणार आहे, आमच्याकडे वेळ नाही आहे. आपण जमीन परचेस करू, नवीन कन्स्ट्रक्शन उभा करू, ते टीचर आणू. आता आपण 3 मंथ्स में काय करायचं, 6 मंथ्स में काय करायचं आणि 1 इयर में काय करायचं या मागे लागलेलं आहे.
मंत्री महोदय, गेले 37 38 वर्ष झाले आपल्या
पण तुमच्यात काही असेल तर मी सांगा, मी ते आई मुलीसाठी वेणीने सांगा, वेणी काही असेल तर ती मुली काही ग्रुपमध्ये येत असतील तर त्याच्यासाठी वेगळा शेड उपलब्ध करून देऊ. पण आता एक चेंजेस पण झाला आहे, मुला मुली एकत्र होऊन शिकतात ते पण बरोबर आहे.
एकत्र येत आहेत.
हां, ते पण तरी पण हां
आपले 38 वर्ष झाले औद्योगिक वसाहत आहे, त्यामध्ये काही उद्योग व्यवसाय बंद आहेत. मग त्या माध्यमातून नवीन कंपन्या वगैरे कुठल्या येतील? कारण की स्किल जर झालं तर त्यांना स्थानिक रोजगार उपलब्ध करून द्यावा लागेल. मग यासाठी आपली काही
असं आहे की हा विषय माझ्याकडे डायरेक्ट नाही आहे, ते माननीय आमदार साहेब सांगू शकता किंवा उदय सामंत सांगू शकता. मी मध्ये एक प्रपोजल दिला होता आमदार होतो त्यावेळी. आता मला माहिती मला सांगायचे प्रयास समोर की नाही, पण तरी पण बोलू कसं?
बोला.
<laughs> कधी अडचण होईल तर तुम्ही सांभाळून घ्या. असा माझा प्रपोजल असा होता की प्रत्येक MIDCमध्ये कमीत कमी 25 ते 35% जगे उद्योग बंद पडलेले आहे. त्यामध्ये उद्योग बंद पडण्याचे कारण काय, तर ते बँकाचे पैसे त्यामध्ये अडकलेले आहे, ते इन्स्टॉलमेंट देऊ शकत नाही आणि त्याने ते इन्स्टॉलमेंटचे पेमेंट आणि त्यांच्या प्रॉफिट त्यामध्ये मिसमॅच झाला आहे. माझा असा प्रपोजल होता की ते जे सर्व बंद पडलेले उद्योग आहेत ते बँकाकडून एक करार करावा की 10 सालसाठी तुम्ही काय तुम्ही रिकव्हरी, तुमचा पैसा डुबलेला आहे, 10 वर्षासाठी तुम्ही रिकव्हरी करू नये, आम्ही ते सर्व ऑक्शन करू ग्रॅज्युएटने, टेक्निकल ग्रॅज्युएटने जे ते चालू शकता आणि 10 वर्षां त्यापर्यंत त्या जागेवर तुमच्या जे आज अधिकार आहे ते कायम राहील. पण एक वेळा उद्योग चालना सुरू केली तर स्वतःहून तुमच्या पण पेमेंट मिळेल, बंद पडलेले उद्योग सुरू होईल, आमच्या मुला मुलींना रोजगार पण मिळेल. आता आपण बघू काय होतं. माझ्याकडे इंडस्ट्री डिपार्टमेंट नाही म्हणून फक्त मी सांगू शकतो, करू काहीच.
साहेब, साताऱ्यात मोठ्या प्रमाणात प्रदूषण.